नाळ जी गावाबरोबरची आहे ती अनेक वर्षाची आहे. आता कोण येऊन कोण बोलून ही नाळ तुटण्यासारखी नाही आहे हे बाहेरच्या लोकांना या ठिकाणी कळत नाही. बाहेरच्या लोकांना कळत नाही. ये अलग नाता है, ये जोड टूटने वाला जोड नहीं है, ये रहने वाला जोड है, हे लोकांना या ठिकाणी लक्षात येत नाही. आणि म्हणून हा जे काय नातं आहे आपलं, हे नातं कायमपणे टिकवायचं उद्याच्या भविष्यकाळात आपल्याला या ठिकाणी गरजेचं आहे. आम्ही शब्द दिला होता मागच्या वेळी चंद्रकांत जाधवांना आमदार करत असताना की या कसबा वाड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी पुतळा होईल. मला संजय साहेब आणि ऋतुराज पाटलांचं अभिनंदन करायचं आहे की अश्वारूढ पुतळा करण्यामध्ये सिंहाचा वाटा या दोघांनी या ठिकाणी घेतला आणि आपल्या भगव्या चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी झाला. त्या पुतळा समितीमध्ये काम करणाऱ्यांचं देखील कौतुक आहे. आमचं नशीब चांगलं, आमचं आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा संजयराव बसवला, त्यामुळे विरोधकांना संभाजी महाराजांची आठवण आली, नाहीतर त्यांना काय आठवण आली नसती. आम्ही करणारच होतो, परंतु ते करताय म्हणलं अशा गोष्टीत राजकारण करायचं नाही, म्हणून मी म्हणलं त्यांना करू द्या. सहा महिन्यात पूर्ण करणार होते, अजून मला वाटतं झाला का नाही मला माहित नाही, खाली गेलेलो नाही पानंदीला, हा अजून झालेलं नाही. म्हणजे ठीक आहे, त्यांनी केला काय हरकत नाही, चांगली गोष्ट आहे. कारण की बावड्याच्या दोन्ही प्रवेशद्वाराला या ठिकाणी जे आमचं आराध्य दैवत या ठिकाणी आहे याचा अभिमान आम्हाला निश्चितपणे या ठिकाणी. आणि म्हणून आज हे सगळे विषय पुढे घेऊन जात असताना मी काय विकास कामं केली याच्यावर बोलणार नाही. आजची महाराष्ट्रातली परिस्थिती, कोल्हापूरची परिस्थिती तुम्हाला सांगणार आहे. या महाराष्ट्रामध्ये आता भाजपनं शंभर एक जागा बिनविरोध नगरसेवक निवडून आणले. पुढच्या माणसाला मॅनेज करायचं, त्याला पाच कोटी दहा कोटी द्यायचे आणि निवडणूक बिनविरोध करायची, हा फंडा इथं आला. आज ही सभा का होते हो? आज मी जाहीरनामा का काढतो? आज मी लोकांच्या मध्ये का फिरतो? कारण की मला तुमची मतं पाहिजे, मला तुमच्याजवळ जाऊन माझी भूमिका पटवायची आहे आणि मला मतदान करा म्हणून सांगायचं आहे. परंतु भाजपचं काय चाललंय हा